शिक्षक दिनाचे औचित्य साधून पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते तथा नागपूर जिल्हा परिषद सदस्य सलील देशमुख यांनी तिरुपती इंटरनॅशनल पब्लिक स्कूलमध्ये सर्व शिक्षकांची भेट घेऊन शिक्षक दिनाचा शुभेच्छा दिल्या आणि शॉल श्रीफळ देऊन सत्कार केला. सलील देशमुख यांनी शिक्षक व विद्यार्थ्यांसोबत चर्चा करून स्कूलबद्दल माहिती घेतली आणि तिरुपती इंटरनॅशनल पब्लिक स्कूलचे भविष्य उज्ज्वल आहे असे सांगितले. विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देत असताना शिक्षण हे यशाची गुरुकिल्ली असून आपले ध्येय, आपले स्वप्न पूर्ण करून शिखरावर पोहोचण्याचा मार्ग आहे असे मार्गदर्शन केले. त्यांनी संचालकांचे सुद्धा आभार मानले. शाळेचे संचालक नितीन जयस्वाल, जतीन जयस्वाल, पार्थ नितीन जयस्वाल यांनी सुद्धा सर्व शिक्षकांचा सत्कार केला व संचालक मंडळाकडून शिक्षकांना भेटवस्तू देऊन शाळेच्या मुलांना मार्गदर्शन केले. तसेच तिरुपती इंटरनॅशनल पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक गणेश घाटे, उपमुख्याध्यापिका स्मिता ठाकरे, व्यवस्थापक योगेंद्र पटेल यांची भेट घेऊन चर्चा केली व समोरच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. काटोल शहरामध्ये तिरुपती इंटरनॅशनल पब्लिक स्कूल हे नामांकित व नावलौकिक असून अनुभवी मेहनती शिक्षक वर्ग, वरिष्ठांचे मार्गदर्शन, शिस्त व मुलांची एकाग्रता स्कूलच्या हंड्रेड टक्के रिझल्टमुळे नंबर वन स्कूल आहे असे त्यांनी यावेळी म्हटले. शिक्षक दिनी मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांनी अनेक रंगारंग कार्यक्रम सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. तसेच काही विद्यार्थ्यांनी आपल्या आवडत्या शिक्षकांची वेशभूषा घेऊन सगळ्यांचे लक्ष वेधले. शिक्षकांनी सुद्धा मोलाची साथ देऊन यशस्वीरित्या कार्यक्रम पार पडला. शेवटी राष्ट्रगान करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. MAHA NEWS seven करिता जितेंद्र कोल्हे, काटोल, नागपूर.
खुद को रखे चुस्त दुरुस्त, fit and fine Aeron fitness studio के साथ। नागपुर शहर का एकमात्र फिटनेस स्टूडियो, जहां पर highly experience male and female gym trainers द्वारा बेस्ट जिम ट्रेनिंग दी जाती है। एरॉन फिटनेस स्टूडियो में अत्याधुनिक छियालीस अलग अलग प्रकार के जिम इक्विपमेंट्स उपलब्ध। आप भी इस फिटनेस स्टूडियो में आकर अपनी बॉडी को शेप और कर्व में लाइए। एरॉन फिटनेस स्टूडियो सुबह साढ़े छह बजे से रात ग्यारह बजे तक ओपन रहता है। हमारा एड्रेस है plot number two thirty one, Pisad layout, near Maharashtra school, Jaripatka, Nagpur. हमें संपर्क करें seven two one nine eight eight nine one seven five पर.